मेघनाथ गोंदले आणि यश पाटील. हा शाबास. दे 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 दे, वय दे वय दे वय दे. आता बंद केले रमी.
माझा बनला बिड्डा.
<laughs> तुझा बिड्डा म्हणला, तुझं तिन्ही जिंकलं. हा आहे गावदेव मंदिर आमच्या गावातला आणि आगरी कट्टा पावभाजी नाईटला चालू आहे, तुम्ही कधी पण येऊ शकता. पावभाजी आहे, मिसल पाव आहे. प्रसाद पाटीलचा गणपती. बघ नवीन गोंदले यांच्या मकरातून
बंडी बोरली पेटी चोरलेली आहे.
हम लवलेश निवेद जेवण दिले पोरांसाठी. लवलेश 12चा प्रसाद किती वाजता बघ ना.
12चा प्रसाद. बघ ना.
जय शिवराय मित्रांनो. तर आजचा ब्लॉग खास म्हणजे आज जागरण किती वाजेपर्यंत होते ते तुम्हाला दाखवते ब्लॉगमध्ये. मी आता चाललो आहे पाया पडायला गावात. कोणाकोणाच्या घरी पाया पडायला जातो ना तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवतोय. आणि जेवायला कुठे स्पेशल आहे ते बघतो पहिला. चला तर पुढे भेटू. फोन केला आपल्याला जावाचा नाही हो भाई, अजून तयारी नाही केली. काय जेवायला जात होता बाबू? ए पावभाजी दुकानात घुसलेला, पावभाजीवाल्याच्या दुकानात. हां मंगलमूर्ती कलेक्शन. हो I I कपडा जेवलेले बाबू. घरा कपडा नाही वाटतं बघ, दुकानांच्या कपडा जेवलेले दुकानांच्या. नवीन गोंदलेचा गणपती, नवीन गोंदले. केवनीची पाहुणी. बाबा चांगला दर्शन आहे बापाला झाला.
आजचा दिवस बघू आता.
बघ यांची मजा नाचाला बघ कसं नाचताना पोरा. बघ नवीन गोंदले यांच्या मकरातून
बंडी बोरली पेटी चोरलेली आहे.
पेटी चोरलेली आहे बंटी बोरनी. कंच मोदक आणि बर्फी चॉकलेटचं आहे का बर्फी?
मोदकांची खास खास चॉकलेटचे.
चॉकलेटचं वाटत नाही. मोदक काय ते काय रे?
Gym power.
Energy वाढवतोय संकेत गोंदले. बघ दाखव रे एनर्जी दाखव पब्लिकला जरा, एनर्जी दाखव. <laughs> लोकांना जेवढे हे पत्त्या बसले नी लोक ना बसले बघ पत्त्यानं. हा बघ 9:30 वाजता डाव बसवले का ते? एक एक रुपयाचा का? एक एक रुपया डाव बसले का? या पाया पडून घ्या बापाच्या. सूरज भोईर यांचा गणपती. पब्लिक कोण बसले बघ.
आता याला याला पण सगळा.
बंटी भोईरचा गणपती. बाबा बाबा तुरू लागो तुम्ही. हा जेवला तू? जेवायचं काम मात्र मजबूत करते तू. हा काही बोलायचं आहे का तुला? बंटी भोईरचा गणपती.
युवराज पाटीलचा गणपती. ही यांची मंडळी. दोन पाहुणे आलेत लांबून एकदम. युवराज पाटीलचा गणपती. मोदकांची पेटी घेतले सगळ्यांना एक एक वाटीत. ज्या दर्शन करतो त्या एक एकाला देतान. बारीक पोरांना देताना पण मोठ्यांना नाही. बारीक पोरांचा लाड करताना मोठ्यांचा नाही लाड करत पोराई. तेज पाटीलचं घर. तेज पाटीलचा गणपती. दगडूशेठ. सकाळच्या येता जेवायला. तेज पाटील जेवायला बसले बघ.
या तुम्ही पण जेवायला या.
दोघं भाऊस अविक्षित आणि तेजस.
लवलेश आलाय, लवलेश जेवायला बस तू.
Singer, singer. Ganpati Bappa Morya. परा पाया परा फटाफट. अंकित पाटील. पबजी खेळत बसले हो बघ. बाप्पा. मखर मस्त बनवले बघ. युवराज पाटील घरात येतो जेवायला. युवराज पाटील निघू दे त्या कामवाल्या. बघ घामटं फुटले बाईला.
कामावल्या रातचे पैसे नको का शेलाला?
मग रातच्या शेवाला पैसे होऊन तो.
पैसे बुजे ना.
मित्रांनो, आता निघल्या केवणीन. जायचं एक ठिकाणी दर्शन घेण्यासाठी. आता तिकडे चाललोय. तुम्हाला दाखवतोय ब्लॉगमध्ये, तुम्ही कंटिन्यू राहा. स्नेहा पाटील, स्कूल फ्रेंड, यांचा गणपती. चांगला काहीतरी आशीर्वाद माग. कोबीची भाजी खात नाही हो. आणि यो एक. तुम्हाला पनीर चिल्ला पाहिजे खावाला? अरे, पनीर चिल्ला पाहिजे तुम्हाला? तुम्हाला पनीर चिल्ला पाहिजे का? हां?
कारण जेवून पण.
जेव, जेव. बघ.
स्वतः तीन वेळा जेवले.
बिर्याणी भात खा मग, पोट भरून.
जेवला रे हो.
पोट भरून काय बिर्याणी भात, टेन्शन घेऊ नको. मीरसनचा गणपती केवणी.
मिरच्याच्या कडे गेले. हा आहे गावदेव मंदिर आमच्या गावातला आणि आगरी कट्टा पावभाजी नाईटला चालू आहे, तुम्ही कधी पण येऊ शकता. पावभाजी आहे, मिसल पाव आहे. हे बघा चालू आहे पावभाजी, तुम्ही कधी पण या रात्री कॉन्टॅक्ट करा. विकट पाटील, दर्शन पाटील आणि जिग्नेश पाटील. पावभाजी सेटअप चालू आहे. पावभाजी ऑर्डर वाटते, ऑर्डर नाही. हे पबजी शेल नाही माणसं ही बघ.
बघ
माछूम ए माछूम यो त्यांचा गिरायक आहे. पावभाजी खायला का तू? पावभाजी खावाला टेस्टी आहे का पावभाजी? एकदम फुल टेस्टी. मित्रांनो, तर गणपतीचे दर्शन करून झालेलं आहे आणि जेवण पण करून झालेलं आहे. 3 ठिकाणी जेवलो आम्ही, बाबू, लवलेश आणि मी.
आम्ही नी तू
पण मी कमी जरा जेवलो, या दोघं जास्त जेवल्यान.
चार पेला तू येवले हो, चार पेला येवले चार.
आता डाव कुठं बसतं पत्त्याचा ते बघायचं फक्त आपल्याला रातभर खेळायला. 3 पत्ती नाही जमत आपल्याला. रमी भेटू आता, डाव चालू झाल्यावर भेटू आपण.
पोटा कमी.
12 महिने भुकल्याला जाते हो. बघ पल्ला बघ बघ, 12 महिने भुकले जाते बघ. 11:30 तर जेवला तुला लाज लज्जा, तुला लाज लज्जा अशी वाटत नाही का? लाज लज्जा हा? 11:30 तर जेवला तुला. मी पावडं टेकली करून काय झाली तू पावडे? प्रसाद पाटीलचा गणपती शंकराच्या अवतारमध्ये ही छोटी मूर्ती आहे. पोरा डाव चालू केले, पत्ता बित्ता कैची कडक मारा आपल्या जिकाजन. उद्या संडे हा का, परत एकदा कैची मार. अक्षय हे का मंत्र मित्र मारून आले का?
मंदिराच्या तो वरून ना.
एकनाथ गोंदले आणि यश पाटील. हा शाबास. दे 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 दे, वै दे वै देस वै देस चला वै देस वै देस.
कॅटेगरी केली आम्ही.
<laughs> कॅटेगरी केलेली आहे तेच. काही तर करणी कर पोरांना, एकदम जिंकून जा. पहिली पिशी येले ना हातान तुझे. हा ए हम लवलेश निवेद जेवण दिले पोरांसाठी. लवलेश 12चा परत किती वाजलं बघ ना.
12चा प्रसाद बघ ना कधी वाजलं.
12 12:30 वाजून दिला.
वाजून दे ना.
याला याला पहिले दे, आवरायला पहिले दे. काल गोशाला ये या नाही काही काम नाही पबजी शिवाय बघ.
धर रे.
हा
आता घरा
थंडीची सोय केली पोरांची.
ए काय करते तुझे टोंका बंद करते नाही तर बेचा पारीन एक दिवशी तुझा तो कॅमेरा बिमेरा.
या बनवते ब्लॉग.
तूच येऊ दिसते का बघ,
रस्ता बनवतो.
दिसते का बघ. अक्षय आणखी मुरली
करू जाम करू.
तो वर पामले अक्षय तुझा कोर कोर व्यवस्थित कोर.
खोबरा करू.
अँड गेम मरेल भाईनी 100 पार, 100 पार केला 79 पोचला.
बदला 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 द्या पाना तरी द्या टाकून.
और खुश झाले बघ.
बदला बदला.
हा बदला पेट पेट फालकर
झुकेगा नहीं साला,
45 ना बाबा, 45.
रणधीर पॅक कधी?
गेम मरेल भाई. हे बघ याला घालवलेला पहिला कोमन.
झुकेगा नहीं साला.
मी पॅक
बदला बदला बाबल्या बदला.
हा पंढरपूरच्या अक्षय तू पहिला पंढरपूरच्या.
अरे तू का डोंगा जातील रे.
मित्रांनो रात्रीचे वाजले 4 आणि पावभाजी आणले पावभाजी. या पावभाजी खायला तर मिक्स कर ना ते कांदा, ते टाक ना कांदा.
का नाही
पोरांचा शेल ना तरी कसं सकाळ परली सकाळ.
पडले आम्हाला
किती वाजले घड्याळ?
सकाळ भरले नाही इकडे पॉईंट सकाळ भरले इकडे पॉईंट.
1:15 वाजले ना, 1:15. इकडे पॉईंट मोजायला नाही ना अक्षय. अक्षय किती?
सोपी आहे.
माझा 4 नंबर 4 पॉईंट.
पैसे मग पैसे दे, पैसे दे.
बाबू तो पत्ता दे त्याला.
वाटणी दिलेली वाटणी. 7 वाजले ना सकाळचं 7.
तुला
पोरं आता बंद केले रमी.
माझा बनला बिड्डा.
तुझा बिड्डा म्हणला तुझं तिने जिंकलं, तू हारला.
600 का तुला?
दे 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 1000 दे.
ही आहे यांची बनली चटणी, याची बनली चटणी, रणधीर
बुक्का. आणि मी जिंकले ना.
आणि लास्टची गेम आम्हाला वाटणी भेटलेली आहे.
यांची बनली चटणी.
लास्टची गेम वाटणी भेटले 900-900 रुपये. मित्रांनो आमची पोरं झोपलेली आहेत, त्यांना तर मिरच्या भरून जितले नाही की गला कार बियाणं भरव की गला.
ते माऊ घे ते एक दे. आई मग.
कमबॅक करायला लागेल 2200. मज्जा येते.
मित्रांनो उठा, सकाळ झाले. मित्रांनो उठा उठा.
सकाळी 7 वाजले, 7. बघ, ही पोरांची अशी नाटकं असतात. आतापासून पोरांना माफाची कामं करत घेतली नाही बघ. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी आता एंड करत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जो कोणी या चॅनलवर नवीन असेल त्याने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.